नमस्कार मित्रांनो, गेल्या आठवड्यात आंतरराष्ट्रीय राजकारणात खास करून भारत आणि अमेरिका संबंधात जे काही चढ उतार, खरं तर उतार उतार दिसून आले ते बघता त्याचे जगभरात पडसाद उमटणं स्वाभाविक होतं. रशियाकडनं तेल घेतो म्हणून भारताविरुद्ध पंचवीस टक्के आयात कर लावल्यामुळे युरोपीय देशांना अतिशय आनंद झाला की चला आता तरी कुठे अमेरिकेला सुबुद्धी सुचली, सद्बुद्धी सुचली आणि भारतावर कर लावल्यामुळे इतरही देशांना जे रशियाशी व्यापार करतात त्यांना धडा मिळेल. भारत रशियाकडनं तेल घेणं थांबवेल आणि त्याचा परिणाम रशियावर होईल आणि युक्रेनची बाजू पुन्हा एकदा वरचढ होऊ शकेल अशी आशा त्यांच्या मनात निर्माण झाली. कारण युक्रेन आणि रशिया यांच्या युद्धामध्ये आता रशियाचं पारडं जड होत आहे आणि रशियाला विजय मिळत आहे, त्यांचं जबरदस्त नुकसानही होत आहे. कारण कुठलंही सैन्य जे आक्रमण करतं त्याला शत्रू सैन्याचे ड्रोन आणि स्नायपर्स आणि अन्य शस्त्रांचा सामना करावा लागतो आणि त्यांचं नुकसान त्यामुळे जास्त होतं. पण हे होत असतानाच ट्रम्प यांनी थेट पुतीनला फोन लावला. त्याच्या आधी अमेरिकेचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ मॉस्कोला जाऊन आले, ते व्लादिमीर पुतीनला भेटून आले आणि त्यांच्या बैठकीत असं ठरलं की या आड आठवड्यात म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी ट्रम्प आणि पुतीन यांच्यात बैठक व्हावी. आता ती भेट कुठे होणार याबाबत शंका व्यक्त केल्या जात होत्या. सुरुवातीला असं वाटलं होतं की दुबई येथे होईल, पण नंतर घोषित करण्यात आलं की ती अलास्का येथे ही भेट पार पडणार आहे. अलास्काचं महत्त्व विशेष आहे कारण अलास्का पूर्वी रशियाचा भाग होता. रशियानी अलास्का अमेरिकेला विकला आणि अतिशय स्वस्तात तेव्हा हा भाग अमेरिकेला देण्यात आला, कारण तेव्हा या बर्फाच्छादित भागातून काय निघणार, काय मिळणार असा विचार रशियाने केला असावा. पण प्रत्यक्षात अलास्का किंवा आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर खनिज तेलाचे किंवा अन्य खनिजांचे साठे मिळालेले आहेत, जे काय असेल ते. पण अलास्का जे अमेरिकेकडे आहे आणि रशियाचा पूर्व भाग याच्यामध्ये अंतर अगदी नसल्यागत आहे, इतके जवळ ते एकमेकांचे आहेत.
आणि या भेटीमध्ये नेमकं काय होणार हे अजून निश्चित नसलं, कारण ट्रम्पच्या मनात कधी काय येईल ते सांगता येत नाही. पण असं सांगितलं जात होतं की एका प्रकारच्या युद्धविरामाची शक्यता त्याच्यात वर्तवली जात होती. याच्यामध्ये खास करून जमिनीवरचं युद्ध थांबवण्याबाबत एक सहमती झाली होती. म्हणजे जे काही लढाई लढायची ती फक्त आता आकाशात ड्रोनच्या माध्यमातून वगैरे लढायची अशी कल्पना होती. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या युक्रेनबाबतच्या शांतता बैठकीसाठी युक्रेनच्याच अध्यक्षांना म्हणजे वोल्दोमीर झेलेन्स्कींना बोलावणंच नसल्याचं समोर आलं आणि त्याचे तीव्र पडसाद युक्रेनमध्ये उमटले. जसे ट्रम्प यांच्या वागण्यामुळे भारतीय लोक दुखावले गेले, भारताचं राजकीय नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी दुखावले गेले की हे काही वागणं बरोबर नाही, तसेच युक्रेनचे लोकही दुखावले गेले. त्यांना पुन्हा एकदा वाटलं की अमेरिका स्वतःच्या व्यापारी हितसंबंधांसाठी आपला वापर करून नंतर मग आपल्याला धावत्या बसखाली फेकून देईल. पण युक्रेन करणार तरी काय, युक्रेन जाणार तरी कोणाकडे? आणि त्यांनी बहुधा त्यामुळे युरोपीय महासंघाचा दावा केला, सॉरी धावा केला. असं म्हटलं जात होतं की रशिया आणि युक्रेन यांच्यातल्या शांतता कराराचं जो मसुदा अमेरिकेने मान्य केलाय, तत्वता मंजुरी, देवेंद्र फडणवीसांच्या भाषेत बोलायचं झालं तर तत्वता मंजुरी वगैरे काहीतरी दिले, त्याच्यानुसार युक्रेन हा नेटोचा भाग होणार नाही हे अमेरिकेने मान्य केलेलं आहे. म्हणजे अमेरिका विरुद्ध संरक्षण करारात युक्रेन कधीही असणार नाही. जर युक्रेनची इच्छा असेल आणि युरोपची इच्छा असेल तर कदाचित युरोपीय महासंघाचा भाग युक्रेन होऊ शकतो आणि त्यामुळे रशियाला युक्रेनपासून भविष्यात धोका असणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जो भाग रशियाने युक्रेनचा जिंकलाय आणि काही थोडासा भाग युक्रेननी रशियाचा जिंकलाय, युक्रेननी थोडासा भाग आहे तो रशियाने जिंकलेला तो परत मिळवलाय, त्याच्यामध्ये काहीतरी लँड एक्सचेंज होऊन मग एक युद्धविराम घोषित करण्यात येईल. युद्ध युद्धविराम म्हणजे काय, हे युक्रेनला म्हणणं आहे की अरे तुम्ही आमचा जवळपास पंधरा टक्के भूभाग जिंकलाय, तो परत करणार तर नाहीच, आणि दुसराच कुठला तरी भूभाग आम्हाला देणार आणि आम्ही तुम्हाला तुमचा भूभाग द्यायचा आणि पंधरा टक्के तुम्ही जो भाग गिळंकृत केला त्याच्याबद्दल चकार शब्द काढायचा नाही, हे युक्रेनला मान्य नाही. आणि हे सगळं ठरवण्यात युक्रेनचा सहभागही नाही, रशिया आणि अमेरिका ठरवणार. आणि त्यामुळे त्यांनी युरोपीय महासंघाचा धावा केला. युरोपीय महासंघाने आज भूमिका घेतली की आम्ही युक्रेनच्या बाजूने शेवटपर्यंत उभे आहोत.
आणि त्यांनी अशा प्रकारे युक्रेनला सहभागी न करून घेता युक्रेनच्या भवितव्याबद्दल अमेरिका आणि रशिया यांनी करार करण्यास युरोपीय महासंघाने विरोध केलेला आहे. म्हणजे बघा, अमेरिकेने युक्रेनचं निमित्त करून भारताविरुद्ध कर लावला तेव्हा युरोपीय महासंघाला मनातून आनंद झाला, कारण ज्या प्रकारे जयशंकर, परराष्ट्रमंत्री डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर युरोपीय नेत्यांच्या थोबाड्यात मारायचे, म्हणजे अगदी गोड शब्दामध्ये थोबाडीत मारायचे, त्यांना जाणीव करून द्यायचे की युरोपला वाटतं की स्वतःच्या समस्या म्हणजे सगळ्या जगाच्या समस्या आहेत, पण जगाच्या समस्या या आपल्या समस्या नाही आहेत. आपल्या दृष्टीने नैतिक आहे त्याचं पालन संपूर्ण जगाने केलं पाहिजे, पण जगाला जे योग्य वाटतं ते आपण पालन करण्यास आपण बांधील नाही. आणि जयशंकर यांना आपल्याला काही बोलता यायचं नाही, कारण जयशंकर आपल्याला दाखवून द्यायचे की भारत एका दिवसात, एका महिन्यात जेवढं युक्रेनचं सॉरी रशियाचं तेल आयात करतो त्याच्यापेक्षा जास्त नैसर्गिक वायू युरोपीय महासंघ दर दिवशी आयात करतं. म्हणजे भारत एका महिन्यात जेवढं करतं तेवढं युरोपीय महासंघ दर दिवशी करतो, आणि तरी तुम्ही आम्हाला शिकवता की बा रशियाकडनं तेल घ्यायचं नाही. हा शुद्ध दांभिकपणा झाला आणि जयशंकर यांना जशास तसं प्रत्युत्तर देणं युरोपला शक्य नव्हतं आणि त्यामुळे अमेरिकेने भारताचे कान उपटले याचा आनंद झाला होता. आता ट्रम्प पुतीनशी बोलतात हे कळल्यावर युरोपीय महासंघाचा पापड मोडलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी अधिक ताठर भूमिका घेतलेली आहे. हे सगळं होत असताना पाकिस्तानचे फील्ड मार्शल, म्हणजे खरं तर लष्कर प्रमुख, पण ज्यांनी स्वतःलाच फील्ड मार्शलचा किताब देऊ केलेला आहे असे आसिम मुनीर हे अमेरिकेत दुसऱ्यांदा गेलेले आहेत. म्हणजे ऑपरेशन सिंदूरनंतरही ते अमेरिकेत गेले होते आणि तिकडे गेल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांना जेवायला व्हाईट हाऊसमध्ये निमंत्रित केलं होतं. त्याच्यामुळे भारताला तर खूप राग आलाच, पण अमेरिकेतल्याही राजकारणात विरोधी पक्षाच्या लोकांना किंवा भारताच्या बाजूचे जे काही त्यांचे खासदार आहेत त्यांना देखील या गोष्टीचा राग आला, कारण आतापर्यंत कधीही पाकिस्तानच्या लष्करशहाला अमेरिकेत अशा प्रकारे सन्मानाने बोलावण्यात आलं नव्हतं. जनरल परवेज मुशर्रफ एकदा गेले होते, पण तेव्हा ते स्वतः पाकिस्तानचे अध्यक्ष झाले होते, ते नुसते जनरल नव्हते, ते पाकिस्तानचे राष्ट्रपती झाले होते. पण पाकिस्तानच्या पंतप्रधानांना न बोलवता, राष्ट्रपतींना न बोलवता लष्कर प्रमुखांना बोलवणं हे एका प्रकारे ऑपरेशन सिंदूर किंवा त्याच्या आधी पहलगामचा दहशतवादी हल्ला ज्यांच्यामुळे झाला त्याच्या मास्टरमाइंडचा सत्कार करण्यासारखं आहे. अर्थात यावेळची त्यांची ट्रिप होती ती अमेरिकेतले एक कोणतरी वरिष्ठ लष्करी अधिकारी निवृत्त झालेत, त्यांच्या रिटायरमेंट पार्टीच्या निमित्ताने होती. तिथे अर्थात इस्रायली अधिकारी होते, इतर देशांचे अधिकारी होते आणि या निमित्ताने अमेरिकेत असताना आसिम मुनीर यांनी पुन्हा एकदा अप्रत्यक्षपणे भारतावर अण्वस्त्र हल्ला करण्याची धमकी दिली. टॅम्पा येथे म्हणजे फ्लोरिडामध्ये जेव्हा त्यांना विचारण्यात आलं की सिंधू पाणी वाटप, सिंधू नदीच्या कराराबद्दल विचारण्यात आलं, पाणी वाटपाबद्दल विचारण्यात आलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्याकडे भरपूर मिसाईल आहेत, भारताने जर धरणाची उंची वाढवली तर आम्ही म्हणे भारतावर अण्वस्त्र हल्ला करू किंवा क्षेपणास्त्र डागू. दुसरी गोष्ट, त्यांनी या सगळ्याच्या दरम्यान पंतप्रधान मोदींचीही खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे आसिम मुनीर अमेरिकेत असल्यामुळे भारत आणि अमेरिका संबंध जे ताणले गेले होते त्यात सुधारणा होण्याची शक्यता कमी आहे. आता त्याच्यात पुन्हा डोनाल्ड ट्रम्पनी आणखीन खाजवून खरूज काढायचं ठरवलं असेल तर कदाचित ते आसिम मुनीरना पुन्हा एकदा भेटतीलही, का तर केवळ भारताला कमी दाखवायला. पण त्यामुळे आत्ता असं झालेलं आहे की एकाचं तंगडं दुसऱ्यात, दुसऱ्याचं तंगडं तिसऱ्यात, तिसऱ्याचं तंगडं चौथ्यात. जसं म्हटलं की नरेंद्र मोदी चीनला जाणार आहेत, रशियाशी संबंध बऱ्यापैकी त्यांनी सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे, व्लादिमीर पुतीनला भारतात बोलवलेलं आहे. म्हणजे भारत आणि चीन एकत्र येण्याचं म्हणजे काही लोकांना वाटतं की भारत चीन रशिया मिळून एक नवीन महाआघाडी वगैरे उभी राहणार आहे, असं नाही आहे. पण निदान ऑप्टिक्ससाठी ते देश एका व्यासपीठावर तिन्ही नेते येऊ शकतील. म्हणजे पाकिस्तानचा पारंपरिक मित्र असलेला चीन थोडासा भारताबद्दल सहानुभूती दाखवतोय की बघा अमेरिका आमच्याशी पण अशीच वागते, तुमच्याशी पण अशीच वागते. रशिया भारतासोबत सहानुभूती दाखवताना अमेरिकेला डोळा मारतोय. आसिम मुनीर पाकिस्तानचे लष्करशाह अमेरिकेत आहेत आणि अमेरिका भारताला शिक्षा करताना युक्रेनलाही शिक्षा करून थेट रशियाशी करार करण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्यामुळे एकाचं तंगडं दुसऱ्याचं आणि दुसऱ्याचं तिसऱ्यात अशी अवस्था आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.